नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर बंगालच्या उपसागरात तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे, अरबी समुद्रामध्ये तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि या दोन्ही सिस्टमची तीव्रता वाढून हे डिप्रेशन बनतील असं हवामान विभागाने सांगितलंय. बाकी राज्यात पूर्वेकडचे वारे वाहत आहेत आणि येत्या काही दिवसांमध्ये सुद्धा हे पूर्वेकडचे वारे कायम राहतील आणि दोन सिस्टीमचा प्रभाव सुद्धा राज्यात पाहायला मिळेल आणि राज्यात मेघगर्जना आणि पाऊस हा पुढील बरेच दिवस चालण्याची शक्यता आहे. असं नाही की एकाच वेळी सगळीकडे होईल, पण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तारखांना पावसाच्या सरी पाहायला मिळतील. सध्या आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर काही अंशी कमी उंचावरचे ढग इकडे मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. बाकी मराठवाडा, विदर्भात सध्या विशेष ढगाळ वातावरण नाही किंवा कोकणात विशेष ढगाळ वातावरण नाही आणि सध्या पाऊस देतील असे सुद्धा ढग नाहीत. ढगाळ वातावरण जरी मध्य महाराष्ट्रात असलं तरी त्या ढगांपासून सध्या पावसाचा अंदाज नाही. मात्र येत्या चोवीस तासामध्ये राज्यातील वातावरणात बदल होईल. काही ठिकाणी मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. जर आपण ते भाग पाहिले तर जळगाव, धुळ्याचे उत्तर भाग, बुलढाणा उत्तर भाग, अकोला, अमरावती उत्तर भाग, वर्धा, नागपूरचे उत्तर भाग मेघगर्जना आणि काही ठिकाणी पाऊस तरी राहतील, सार्वत्रिक नसेल. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक, अहिल्यानगरचे काही भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे काही भागांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. हाही पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरीचे काही भाग असतील, सोलापूरचे काही भाग, बीड, परभणी, नांदेडचे किंवा लातूरचे उत्तरेकडील काही भागांमध्ये थोडासा गडगडाट पाऊस होईल अशी शक्यता. गोल कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावच्या हे काय पट्ट्यामध्ये पाऊस गडगाटी होण्याचा अंदाज राहील. सांगलीकडे सुद्धा काही ठिकाणी गडगाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसते. हे या पट्टे जे दाखवले त्या पट्ट्याच्या आसपास ढगाळ वातावरण आणि पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. तुम्ही जिल्ह्याच्या त्या भागात असाल तर पाऊस होईल. त्यानंतर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली पावसाची काही शक्यता दिसत नाही, वातावरण कोरडे राहू शकते. यवतमाळ, वर्धाकडे सुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही. वर्धेच्या दक्षिण भागांमध्ये, उत्तरेकडे पाऊस होईल पण दक्षिणेकडे विशेष पाऊस शक्यता नाही. नंदुरबारकडे सुद्धा विशेष पाऊस शक्यता नाही आहे. त्यानंतर मग राहिलेले भाग आहेत जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे, रायगड, त्यानंतर इकडे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूरचे राहिलेले जे भाग आहेत या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा पाऊस शक्यता थोडी कमीच आहे. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.